हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी साधना_कस्पटे_महानूर तुम्हा सर्वांचं रेघोट्यामध्ये मनापासून स्वागत करते. आता मी आणि माझे पप्पा अहमदनगरवरून निघालोय खास पुण्याला BookFestival अटेंड करण्यासाठी. तर चला भेटूया बुक फेस्टिवलमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.
मला आणि पप्पांना बस स्टँडवर ड्रॉप करून स्वप्नील परत गेला. 5 एक मिनिटात आम्हाला लगेच बस मिळाली आणि आमचा प्रवास सुरू झाला. मागील काही दिवसांपासून अहिल्यानगरचं टेम्परेचर 6 डिग्री इतकं होतं, त्यामुळे सध्या प्रचंड थंडी वाजत आहे. पण कोवळ्या उन्हाने थोडीशी ऊबही जाणवत आहे, त्यामुळे जरा बरं वाटतंय. एकीकडे वाचन संस्कृती धोक्यात आहे असं ऐकायला मिळत असताना बसमध्ये मात्र वाचन संस्कृती जपणारे काही लोक दिसले, त्यामुळे खूप आनंद झाला. अहिल्यानगरवरून पुणे फार दूर नसलं तरी ट्रॅफिकमुळे हल्ली फार वेळ लागतो. सकाळी 9:15 वाजता निघून आम्हाला रामवाडीला पोहोचायला साधारण 1:30 वाजले. तिथून मेट्रोने थेट डेक्कन जिमखान्याला उतरलो. मोठ्या ताईंच्या ऑफिसला जाऊन जेवण केलं आणि पोहोचलो कॉलेजला. पुस्तकं, लेखक, प्रकाशक, वाचक आणि विक्रेते यांसाठी करण्यात आलेला दांडगा खर्च कॉलेजमध्ये प्रवेश करताच दिसून येत होता. बुक फेस्टिवलचं डिझाईन प्रचंड क्रिएटिव्ह आणि आर्टिस्टिक केलेलं आहे. प्रत्येकाचं लक्ष वेधलं जावं इतकं ते आकर्षक आहे. कुठल्याही लेखकाची पुस्तकं रद्दीत बघितली की मला खूप वाईट वाटायचं, पण आज पुस्तकांना आभाळा एवढी उंची गाठताना पाहून खूप आनंद झाला. पुस्तकं वाचून आणि पुस्तकातलं ज्ञान ग्रहण करून माणसांना आभाळ ठेंगणं वाटू लागतं हे ऐकलं होतं, पण स्वतःमध्ये ज्ञानाचा सागर सामावलेली पुस्तकं स्वच्छंदी पक्षाप्रमाणे अशी आकाशात बागडताना पाहणं म्हणजे एक वेगळाच आनंद. बुक फेस्टिवलमध्ये नेमकं काय काय आहे याची माहिती बॅनरच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. प्रत्येकाच्या मनात दडलेल्या वाचकाला जागृत करणारी आणि मोहून टाकणारी शिल्पे साकारण्यात आलेली आहेत. मग बसण्याचा बेंच असो की पुस्तकं वाचणारा माणूस आणि कुत्रा असो. हे शिल्प तर मला फार आवडलं. खास करून या शिल्पावर प्रिंट करण्यात आलेले अर्थपूर्ण शब्द. शब्दांमध्ये एक ताकद आहे जी आपण विसरत चाललो आहोत. कदाचित ती ओळखा हेच सांगायचं असेल जणू शिल्पकाराला.
या शिल्पांच्या माध्यमातून पाटीवर गिरवता गिरवता होणारी अक्षर ओळख, शाळेतील अभ्यासामुळे होणारी पुस्तक ओळख दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वाचनामुळेच आयुष्याच्या तिन्ही अवस्था संलग्न राहतात, नाहीतर एकसंध असलेलं धड पण ज्ञानाच्या अभावामुळे डोकं नीट काम करत नाही. म्हणून भरपूर वाचा असंच ही शिल्प सांगत होती. सोमवार असूनही प्रचंड गर्दी दिसत होती. चिल्ड्रन फिल्म फेस्टिवलही होतं, पण वेळेअभावी सगळं अटेंड करणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही पुढे गेलो. डाव्या बाजूला फूड कोर्ट होतं, पण आम्ही थेट पुस्तकांच्या स्टॉलकडे वळलो. सुरुवातच अहिल्याबाई होळकर यांच्या कार्याची माहिती सांगणाऱ्या स्टॉलपासून झाली होती. खूप सुंदर पद्धतीने माहितीचे सादरीकरण करण्यात आले होते. नुकताच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे, त्या संदर्भात माहिती देणारा स्टॉलही होता. मराठी भाषेला समृद्ध करणारी, भाषेचा इतिहास सांगणारी दुर्मिळ पुस्तकंही तिथे होती. इथे एकूण 700 स्टॉल उभारण्यात आलेले होते. अध्यात्म, शैक्षणिक, इतिहास, पर्यावरण, जागतिकीकरण, समाजकारण, राजकारण, बालसाहित्य, कथा, कादंबरी, ललित लेख, कविता, अनुभव, प्रवासवर्णन, खाद्यपदार्थ, भविष्य, वास्तू, टॅरो, रिसर्च, निबंध, self help, business, Marathi, Hindi, English, Tamil, Urdu, Gujarati, मुक्त विद्यापीठाची अभ्यासक्रमाची पुस्तके अशा न मोजता येणाऱ्या आणि लक्षात न ठेवता येणाऱ्या इतक्या अगणित प्रकारची पुस्तके आणि स्टॉल्स तिथे उभे होते. अगदी करिअर गायडन्स देणारे आणि काउन्सिलिंग करणारे स्टॉल्सही होते. एक तर सरहद प्रकाशन होतं, जिथे फक्त भारत पाकिस्तान बॉर्डरवरील विषयांवर आधारित पुस्तके होती. किती ते वेगळेपण! मी तर अक्षरशः भारावूनच गेले. साहित्यात इतकी विविधता असेल असा कधी विचारही केला नव्हता. प्रत्येक स्टॉल मला नवीन काहीतरी सांगत होता. एके ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरील पुस्तकांचा स्टॉल होता, तर त्याच्याच समोर मुस्लिम धर्मातील पुस्तकांचा स्टॉल होता. खरं तर धर्मवाद माणसाने निर्माण केला आहे, पण साहित्याला कुठलीही सीमा आणि मर्यादा नाही हेच खरे. कारण पुस्तकं आणि वाचक यांना कुठलाच धर्म नसतो. ती निखळ असतात, सर्वांवर एकसारखं प्रेम करतात. आणि कदाचित म्हणूनच एकाच छताखाली असणाऱ्या या दोन वेगळ्या स्टॉलला प्रतिसाद मात्र एकसारखाच होता.
नंतर आम्ही वळालो पुढच्या स्टॉलकडे. तिथे पुस्तकांबरोबर इतरही अतिशय सुरेख गोष्टी साकारण्यात आलेल्या होत्या. लेखकांच्या फ्रेम, कोट्स लिहिलेले कप, बॅग्स क्रिएटिव्ह डिझाईन करण्यात आलेल्या होत्या. तिथे माझी नजर स्थिरावली ती विशाखाच्या कविता संग्रहावर आणि मी रिव्ह्यू केलेल्या साहित्य अकादमी प्राप्त खारीच्या वाटा या पुस्तकावर. खारीच्या वाटा या पुस्तकाचा रिव्ह्यू आपल्या चॅनलवर आहे. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर जे काही घडलं ते एकदम आश्चर्यकारक होतं. खारीच्या वाटा या पुस्तकाचे लेखक खुद्द ल. म. कडू सर तिथे उपस्थित होते. त्यांच्याशी छान गप्पा झाल्या. त्यांची नवीन कादंबरी धरणकळा म्हणजे खारीच्या वाटा याचा भाग 2च होय. सरांनी त्यांच्या ऑटोग्राफसहित मला ते पुस्तक भेट दिलं. फार छान वाटलं. त्यांचे सुपुत्र ज्युनियर कडू सरांनीही फार छान गप्पा मारल्या. त्यांना आपल्या रेघोट्याचं माहितीपत्रक दिलं आणि काही फोटोही काढले. ज्यांना पुस्तकाचा रिव्ह्यू करून हवा असेल ते आमच्याशी दिलेल्या मेल IDवर संपर्क साधू शकतात. तिथे आणखी एक सुखद धक्का मिळाला. हे आहेत सतीश पेंढरकर सर. हे सर हवं ते पुस्तक मिळवून देतात. शिवाय त्यांनी अनेक दिग्गज लेखकांचं हस्ताक्षर आणि स्वाक्षरी जतन करण्याचा छंद जोपासलेला आहे. बाबा कदम, भालचंद्र नेमाडे, वि. वा. शिरवाडकर, सुधीर गाडगीळ, गुलजार साहेब अशा एकाहून एक दिग्गज 100हून अधिक लेखकांची हस्तलिखितं आणि स्वाक्षरी यांनी मला दाखवली आणि स्वतःहून माझंही हस्तलिखित आणि स्वाक्षरी मागून घेतली. किती तो मनाचा मोठेपणा आणि साधेपणा. तुम्हालाही कुठलंही पुस्तक मागवायचं असेल तर यांना संपर्क करू शकता. यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यानंतर आम्ही वळलो मनोविकास प्रकाशनाच्या स्टॉलकडे. तिथे आमची भेट झाली लेखिका दीपा देशमुख यांच्याशी. त्यांच्यासोबत लिखाण, लिखाणाचे विषय, लिखाणाचा कालावधी आणि त्या संदर्भाची प्रोसेस याबद्दल सविस्तर बोलणं झालं. मार्गदर्शनही मिळालं. पुस्तकांमध्ये रमणारी मी बुक स्टॉलवर अशी रुळले की वेळेचा विसरच पडला आणि पोटातल्या भुकेने वेळेची जाणीव करून दिली. मग मी आणि पप्पा गेलो फूड कोर्टकडे. बाहेर येऊन बघतो तर अंधार पडला होता आणि थंडीही वाढली होती, पण मंचावर स्किट सुरू होतं. तिथे थंडीची पर्वा न करता पुणेकरांनी प्रचंड गर्दी केली होती. फार कौतुक वाटलं. फूड कोर्टमध्ये सातारच्या थालपीठाचा आस्वाद घेतला. तिथेही गिटार वाजवत एक तरुण गाणं गात होता. सगळंच वातावरण चैतन्यमय होतं.
वाटलं होतं एका दिवसात सगळं फिरून होईल, पण तसं झालं नाही. निम्म्याहून अधिक स्टॉल्स पाहायचे बाकी होते, म्हणून ठरवलं आता परतूया आणि उद्या परत येऊ. परतत असताना श्रमिक पत्रकारांनी काढलेल्या फोटोच्या स्टॉलला भेट दिली आणि तिथून कोथरूडला माझ्या मोठ्या ताई म्हणजे माझ्या मोठ्या नणंदेच्या घराकडे आम्ही निघालो. दुसरा दिवस उजाडला आणि आम्ही पटकन आवरून कडे निघालो. माझ्या मोठ्या ताई क्लास 1 ऑफिसर आहेत. त्यांनी आम्हाला त्यांच्या गाडीतून तिला सोडलं आणि पुढे त्या त्यांच्या ऑफिससाठी निघून गेल्या. मी आणि पप्पा वळलो पुस्तकांकडे. आज सर्वात पहिला स्टॉल दिसला तो नितीन थोरात सरांचा रायटर पब्लिकेशन स्टॉल. गंमत म्हणजे हा एकमेव स्टॉल होता जिथे फक्त एकाच लेखकाची म्हणजे थोरात सरांचीच पुस्तके उपलब्ध होती. हे वेगळेपण मला आवडलं आणि एका लेखकाने स्वतःसाठी उचललेलं हे पाऊल वाखाणण्याजोगंही वाटलं. माय मिरर प्रकाशनामध्ये अनेक पुस्तकांचा अनुवाद करणारे लेखक प्रसाद ढापरे सरांचीही भेट झाली. अशी मोठी मंडळी इतक्या सहज भेटत होती, इतक्या आदराने बोलत होती, याचा आनंद वाटला. हे फेस्टिवल म्हणजे लहान मुलांसाठी तर पर्वणीचाच विषय होता. वेगवेगळ्या विषयांवर ग्राफिक्स नॉवेल्स उपलब्ध होत्या. अनेक शाळेच्या सहली बुक फेस्टिवलला भेट देत होत्या. एक शाळकरी मुलींचा ग्रुप तिथे आला होता. त्यांना मी हाय म्हणाले, पण त्या लाजल्या. पण नंतर मात्र त्यांनी छान प्रतिसाद दिला.
हाय, कुठून आलात तुम्ही आणि काय बघायला आलात? अरे वा, कोणती पुस्तकं घेणार आहे तुम्ही? वाचायला आवडतं का तुम्हाला? व्हेरी गुड, असेच वाचत राहा, छान छान पुस्तकं बघा. बाय.
खरं तर मुलांनी अशा ठिकाणी भेट देणं खूप महत्त्वाचं आहे. लहानपणापासून पुस्तकांचा सहवास लाभणं आणि पुस्तकांची गोडी निर्माण होणं गरजेचं आहे. लहान लहान मुलं मुली आवडीने वाचून, निरखून, पारखून पुस्तकं खरेदी करत होती. नक्कीच देशाचं भवितव्य उज्ज्वल आहे. त्यानंतर आम्हाला जॉईन झाली माझी छोटी बहीण शुभांगी. मग आम्ही तिघांनी भेट दिली सकाळ प्रकाशनाला. काही फोटोजही काढले. सकाळ प्रकाशनाची बरीच पुस्तके माझ्याकडे आधीच होती असं तिथं न्याहाळताना लक्षात आलं. एका स्टॉलवर भारतीय संविधानाची मूळ प्रत पाहायला मिळाली. खूप भारी वाटलं.
इतकी पुस्तकं बघून असं वाटत होतं की सगळीच्या सगळी पुस्तकं घरी न्यावीत, पण मोह आवरणं गरजेचं होतं म्हणून हात आखडता घेतला. तसंही मोठ्या ताईंनी ताकीद दिली होती की पुस्तकांना स्वतंत्र गाडी करावी लागेल किंवा पप्पांचं कार्ड जप्त करावं लागेल, एवढी पुस्तकं खरेदी करू नका, म्हणून मनावर फार कंट्रोल ठेवला. आणि आमच्या छोट्या ताई म्हणजे माझी छोटी नणंद स्वातीताई, त्या CA आहेत. त्यांनी सांगितलं होतं की जेवढी पुस्तकं खरेदी कराल त्याचं बिल मी देईन, ही पुस्तकं माझ्याकडून भेट. आणि ती भेट भेटच शोभावी याची आम्ही पुरेपूर काळजी घेतली. पूर्ण 700च्या 700 स्टॉलला सविस्तर भेट दिली, एकही स्टॉल सोडला नाही. सर्व स्टॉलपैकी रसिक साहित्याचा स्टॉल मला खूप आवडला. त्यांनी फार सुरेख रचना केली होती. शब्दांना जिच्या आशीर्वादामुळे अमरत्व प्राप्त झालं ती सरस्वती माता, तिची मूर्ती फक्त रसिकच्या स्टॉलवर विराजमान होती. तिला छान हार घालण्यात आला होता. साहित्याचं झाड उभारण्यात आलं होतं आणि त्या झाडाचं अस्तित्व ज्यांच्यामुळे बहराला आलं होतं त्यांची नावं त्या झाडाच्या पानांवर लगडत होती. साहित्याचे सर्व प्रकार झाडावर स्थिरावलेले होते. लेखक, वाचक यांना तो वटवृक्ष समर्पित केलेला होता. पेन आणि वहीची पूजा करण्यात आली होती. शब्द, पेन, पुस्तक, कागद, लेखक आणि प्रकाशक यांना दिलेला आदर त्यातून झळकत होता. एक वेगळाच आनंद, चैतन्य, नैसर्गिकपणा, भारतीयपणा, आपली संस्कृती आणि आपलेपणा रसिकच्या स्टॉलवर जाणवत होता. देव करो भारतीय साहित्याचा वटवृक्ष जगभर असाच बहरत राहो. अनेक भारतीय लेखक जगभरात सुपरस्टार्स म्हणून ओळखले जावेत आणि अनेक लेखक कोट्याधीश, अब्जाधीश व्हावेत. पायांचे तुकडे पडेस्तोवर आम्ही फिरत राहिलो. पुस्तकांना डोळ्यात साठवत राहिलो. पुस्तकांचा वास श्वासात भरत राहिलो. अखेर आमचं टार्गेट पूर्ण झालं. 24 पुस्तकांची खरेदी करून आम्ही तिघं बाहेर पडलो तर स्वातीताई आमची वाट पाहत उभ्या होत्या. आम्ही पेटपूजा करून परतीच्या प्रवासाला निघालो. बस पकडली आणि रात्री साधारण 12-11:45 वाजता आम्ही नगरला पोहोचलो. तर अशी होती 2 दिवसांची बुक फेस्टिवलची छोटीशी ट्रिप. मी आयुष्यात पहिल्यांदाच व्लॉग बनवलेला आहे. I hope तुम्हाला आवडेल. आवडला असेल तर कमेंट करा, लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बुक फेस्टिवलमध्ये मी कोणती पुस्तकं घेतली आहेत यावरचा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडेल का? कमेंट करून सांगा. जर आवडणार असेल तर लवकरच मी त्यावर व्हिडिओ बनवेन. तुम्ही बुक फेस्टिवलला भेट दिलीत की नाही हे आम्हाला कळवा. कुठली पुस्तकं घेतली तेही कमेंट करून सांगा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.